जुन्या काळामध्ये माता मावल्या स्वयंपाक करताना किती बेजार व्हायच्या, ते पाटा वरोटा. त्याच्यामध्ये खूप असा बदल झाला एकदम. काय यांत्रिक युग आलं महाराज, उई वाजतंय, एका पाच सेकंदामध्ये मसाला वाटून तयार. कुठं पाटा पहारेन, कुठं वरट पहारेन, हाताची आग व्हायची. नुसत्या बायानं मिरच्या निशिल्या का ते देठ बाजूला काढले. बाया म्हणायच्या आंघोळ झाल्यावर निसायच्या. म्हणजे माणूस तोंडाला हात लावतो आणि हाताची अशी आग होती म्हणल्यावर तर डोळ्याची किती होईल, हे का नाही? म्हणून जुन्या काळामध्ये त्या बाया खूप जपायच्या ह्या गोष्टीला. पण आता बायाला टेन्शनच राहिलं नाही महाराज. मसाला घ्यायचा भाजून आणि त्याच्यामध्ये सगळं भरायचं. खारीक, आपलं खारीक नसते मसाले, <laughs> खोबरं, काय मसाला असेल ती, कशाला आपण आघावपणा कशाला करावं बरं. मसाल्याचे पदार्थ भाजून टाकावं त्याच्यात आणि नुसती पिन लावायची आणि बटन दाबायचे, उई झालं तयार, नुसतं कणत आहे. पण वाटोळं किती केलं महाराज. सुधारणा तुम्हाला वाटायली सुधारणा. आता ऐका, डायरेक्ट माता माऊली जर गरोदर असेल तर तिला वाटायचं काम नाही ना जात्यावर दळायचं काम. ती बसून राहते टी व्ही पुढं आणि फक्त तिच्या हातात असतो रिमोट. हे झालं की त्यो, ते झालं की त्यो पिक्चर. कारण डॉक्टरनी सांगितलेलं असतं, बकीट उचलू नका, वझं उचलू नका, बसून राहा. मग त्याला माहिती आहे इतकं हिनं सांभाळलं की येते आपल्याकडं सिझर अठ्ठावीस हजार मोकळेच तुम्ही. विठ्ठल विठ्ठल.